बऱ्याचदा ढोकळा तयार करताना ढोकळ्यावरती सोड्याचे लाल डाग उठतात किंवा मग ढोकळा लालसर होतो, तसंही होऊ नये म्हणून काय करायचं त्याचीसुद्धा टिप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम सोपा असा ढोकळा आज शेअर करणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ढोकळा तयार करण्याच्या अगोदर त्याच्यासाठीचं जे भांडं आहे किंवा ज्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवायचा आहे ते भांडं तयार करून घ्यायचं, म्हणजे काय होतं ऐनवेळी मग गडबड होत नाही. त्यासाठी मी इथे स्टीलचा कुकरचा डबा घेतलेला आहे, ज्यामध्ये आपण वरण भात किंवा डाळ भात लावतो, त्याला तेलाचा हात अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आता आपलं भांडं तयार आहे. त्यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये मी घालते इथे 1.5 कप बेसन. तर बेसन तुम्ही विकतचं, रेडीमेड किंवा घरच्या डाळीचं दळून आणलेलं असेल ते सुद्धा वापरू शकता. तर चणा डाळीचं पीठ किंवा बेसन मी इथे 1.5 कप घेतलेलं आहे. बेसन घेण्यापूर्वी मी ते चाळून घेतलेलं होतं. त्यानंतर ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी घातलेली आहे साखर. तर जे मेजरिंग कप आहेत केकचे, आपण केक वगैरे तयार करण्यासाठी त्याचा इथे वापर केलेला आहे. त्यानंतर त्याच चमच्याने 2 टेबलस्पून घातलेला आहे तेल. त्यानंतर अगदी चिमूटभर घालायची आहे हळद. हळद घालताना खूप जपून घालायची आहे, एकदम अजिबात जास्त हळद घालायची नाही. त्यानंतर पाव चमचा मी घातलेला आहे हिंग. आणि जर तुम्हाला हिरवी मिरची, आलं वगैरे आवडत असेल तर थोडीशी हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर मी इथे 1 टीस्पून घालत आहे लिंबू सत्व किंवा निंबू सत्वसुद्धा याला म्हणतात, सिट्रिक ॲसिड म्हणतात याला. बघू शकता मार्केटमध्ये कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला आरामात मिळून जाईल. फक्त 1 टीस्पून तुम्हाला इथे घालायचं आहे. त्यानंतर 1 टीस्पून मी इथे मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये 1 कप भरून घालायचं आहे पाणी. तर जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यातच अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. ढोकळ्यासाठीचं खूप जास्त सोपी पद्धत आहे. एकदम मस्त 3 ते 4 मिनिटासाठी हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून याच्यामध्ये मी पाव कप पाणी घालत आहे, म्हणजे टोटल 1.25 कप पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. 1.25 कप पाण्यामध्ये आपलं मस्तपैकी ढोकळ्यासाठीचं जे बॅटर आहे, मिश्रण आहे ते तयार होतं. त्यानंतर आता हे बॅटर आपण साईडला असंच ठेवून देऊया 5 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण ढोकळा वाफवण्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्या पाण्यावरती आपल्याला एक कुकरची जाळी ठेवून द्यायची आहे किंवा एखादी कुठलीही जाळीची प्लेट वगैरे ठेवली तरी चालेल. फक्त पाणी खूप जास्त जाळीच्या वरती यायला नको आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम चालू करून मंद गॅसवरती हे पाणी उकळवून घेणार आहोत. त्यानंतर 5 मिनिटांनंतर आपण जे मिक्सरमध्ये बॅटर तयार केलेलं होतं ते एका मोठ्या अशा भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आता हे जे बॅटर आहे ते व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे तुम्हाला पातळसर ठेवायचं आहे, खूप जास्त घट्ट नाही. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचाभर घालायचा आहे खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा. ह्याच्यामध्ये अजिबात इनो वापरलेला नाही आहे, बघू शकता. आणि सोड्याला थोडंसं ॲक्टिवेट करण्यासाठी किंवा व्यवस्थितपणे या मिश्रणामध्ये मिक्स होण्यासाठी घातलेला आहे 1 चमचाभर पाणी. आणि पटापट तुम्हाला विस्करच्या साहाय्याने अशा पद्धतीने सोडा सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिक्स करताना देखील व्यवस्थितपणे जर मिक्स झालं नाही तरीसुद्धा ढोकळ्यावरती लाल रंगाचे पॅचेस किंवा डाग उठतात, त्यासाठी व्यवस्थित मिक्स करायचं. पटापट ही सगळी प्रोसिजर करायची आहे. दुप्पट ते तिपटीने आपलं हे जे बॅटर आहे ते फुलून वरती आलेलं आहे, बघू शकता.
आणि मस्तपैकी आता आपलं हे ढोकळ्यासाठीचं बॅटर तयार आहे. तर पटापट हे जे बॅटर आहे ते आपण ग्रीस केलेला कुकरचा जो डबा बाजूला आधीच ठेवून दिलेला होता त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे मिश्रण खूप जास्त वेळासाठी अशाच पद्धतीने बाजूला ठेवायचं नाही, नाहीतर मग सोड्याची ॲक्टिवेटिंग पॉवर कमी होते आणि आपला ढोकळा व्यवस्थितपणे छान फुलत नाही. तर पटकन अशा पद्धतीने मी सगळं बॅटर जे आहे ते कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हा जो डबा आहे तो आपण कढईमध्ये पाणी उकळत ठेवलेलं होतं त्या जाळीवरती ठेवून देणार आहोत वाफवण्यासाठी. तर जे पाणी आहे खालचं ते डब्याला खूप जास्त वरपर्यंत येता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. यावरती झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी आपण वाफवून घेणार आहोत. तर कुकरचासुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता, फक्त रिंग तुम्हाला आतली जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर टोटल 15 मिनटं झाल्यानंतर बघू शकता झाकण उघडून बघितल्यानंतर आपला ढोकळा इथे छान फुलून तयार झालेला आहे. आणि ढोकळा चेक करण्यासाठी याच्यामध्ये सुरी किंवा चाकू घालून बघायचा, एकदम छान क्लीन निघतो. आणि जर थोडंसं बॅटर लागलं तर अजून 5 मिनिटांपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ढोकळा अशा पद्धतीने थोडासा त्याच्या कडा लूज करून आपण एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आणि बघू शकता किती जास्त सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार मऊ लुसलुशीत आपला इथे हा जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही एकदम कापसा इतका मऊ हा जो ढोकळा आहे तो तयार करू शकता. खूप जास्त साधी सोपी रेसिपी, आत्तापर्यंतची यूट्यूबवरची सगळ्यात जास्त सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर अशा पद्धतीने हा जो ढोकळा आहे तो नक्की करून बघा. अगदी 15 मिनिटाच्या आत भांड्यांचा पसारा न करता कमीत कमी भांडी याच्यासाठी लागतात, फक्त मिक्सरच्या भांड्याचा वापर करून आणि दही किंवा इनो याच्यामध्ये न घालता आपण हा जाळीदार असा ढोकळा तयार केलेला आहे. आता ढोकळा आपण कट करून घेतला. याच्यावरती फोडणीसाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातले, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर 2 टेबलस्पून याच्यामध्ये साखर घालते आहे, अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे आणि जवळपास अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि हे सगळं मिश्रण छान पाण्याला उकळी आली की ते मिश्रणाची जी किंवा गोड जे सिरप आता तयार होईल ते सिरप तुम्हाला थोडंसं हलकंसं कोमट झालं की ढोकळ्यावरती पसरवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये हवं असल्यास तुम्ही थोडासा लिंबाचा रससुद्धा घालू शकता किंवा कढीपत्तासुद्धा घालू शकता. आज माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी घातलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने हे जे आता शुगर सिरप किंवा पाणी तयार झालेलं आहे तडक्याचं पाणी, ते कोमट झाल्यानंतर मी ढोकळ्यावरती घालून घेत आहे. खूप जास्त उकळतं पाणी याच्यावरती घालायचं नाही, नाहीतर मग ढोकळा खूप जास्त लिबलिबीत होतो. तर अशा पद्धतीने आपला हा एकदम सोप्या पद्धतीचा ढोकळा इथे तयार झालेला आहे. मस्त जाळीदार असा ढोकळा तयार होतो. नाश्त्याला किंवा मुलांसाठी डब्याला सकाळी सकाळी पटकन घाई गडबडीच्या वेळेस काय बनवायचं सुचत नसेल तर अशा पद्धतीचा मिक्सरमधला सोप्पा असा ढोकळा नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.